मुंबईच्या पवई अपहरण प्रकरणामधील रोहित आर्यने सतरा मुलांना ओलीस ठेवलं होतं आणि यामध्ये कोल्हापूरहून आलेल्या मंगल पाटणकर या आजी देखील नातीसोबत ऑडिशनला आल्या होत्या. जेव्हा सगळा प्रकार घडत होता तेव्हा मंगल पाटणकर यांच्यासह काही मुलांना एका रूममध्ये बंदिस्त करण्यात आलेलं होतं. दरम्यान रोहित आर्यला मदत करणाऱ्यांवर सुद्धा कारवाई करण्यात यावी अशी मागणी मंगल पाटणकर यांनी केली आहे. ओलीस ठेवलेल्या मुलीने सुद्धा घटनाक्रम सांगितलेला आहे.
ते आहेत बघा. मुलांना म्हटलं की ते आर्या की सांग आई वडिलांना, मग मला कोंडून ठेवले आणि बंदूक दाखवते आणि तुम्ही का नाही एक करोड दिल्याशिवाय आम्हाला सोडणार नाही. जोर जोरात लाथा घातल्या दार दरवाजाला. तर मी बोलले कोण आहे? तर ते काळा सर होते ना ते दाढीवाले, ते म्हटले मी आहे, उघडा. आणि मग ते आल्यावर आम्हाला बाहेर काढलं मग त्यानं आणि म्हटलं की चला बाहेर, आपल्याला बाहेर जायचं आहे. ते पण नाटक करत होता, पण त्या टीममध्ये ती सगळी आहेत आर्याबरोबर ते शूटिंगवाले, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
तिकडे आम्ही नाईन थर्टीला आम्हाला एक दिवस आजचा वाढवून बोलवलं होतं. परत ब्रेकफास्ट वगैरे करून एक दोन तीन वाजेपर्यंत आम्हाला त्यांचे आम्ही आमचे ट्रायल शूट वगैरे घेतले. मग थोड्या वेळानंतर त्यांनी तीन ग्रुप केलेले, एक्झिट ग्रुप, स्टुडिओ ग्रुप आणि रिटर्न ग्रुप. आणि एक्झिट ग्रुपवाल्यांना त्यांनी सांगितलं कालच तुमचं संपलं, त्यामुळे ते आपापल्या गावी गेले एक्झिट ग्रुप, आणि आम्ही राहिलो स्टुडिओ आणि रिटर्न. स्टुडिओवाल्यांना त्यांनी खाली बसवलं होतं आणि रिटर्नवाल्यांना म्हणजे आम्हाला वरती बसवलं होतं. आणि थोडा वेळ त्यांनी डोर उघडा ठेवला, परत अचानकच त्यांनी डोर बंद केला, सगळं बंद केलं जे काय असेल तर. आणि मग आम्हाला वाटलं कुठला तरी सीन सुरू आहे, आवाज होत असेल आमचा म्हणून केला. पण मग थोड्या वेळानंतर आमच्या पॅरेंट्सचा जोरजोरात रडण्याचा खालून आवाज येत आला खिडकीतून. मग माझी आजी तिथे होते, तिने माझ्या आईला फोन केला, त्यामुळे आम्हाला कळालं काय सुरू आहे ते. मग मग हळूहळू माझ्या आजीने आम्हा सगळ्यांना वाचवलं.